Panvel Akurli येथील साळवी व गमरे या परिवारातील पीडितांच्या प्रकरणाबाबत ब्लॅक पॅंथर याने पोलीस ठाण्यावर आंदोलन घेतले. यावेळी प्रतिक्रिया घेताना भाई जगदीश गायकवाड यांना स्थानिक आमदारांशी याबाबत काय चर्चा झाली यावर त्यांनी पुढील प्रतिक्रिया दिली.
त्यांच्या डोक्यामध्ये तो खरंच दगड पडतो तर हा काय निवडणुकीचा विषय नसल्यामुळे आमदाराचा याच्यात काय हक्क हात असेल की नसेल ते मी सांगू शकत नाही, परंतु पुढच्या या अठरा तारखेनंतर मी तुम्हाला स्पष्ट सांगेन याच्यात काय आहे. कारण मी ते कुणाला फोन कधी करत नाही, ज्यांना कोणाला माझी गरज आहे ते मला फोन करतात, मी कधी कधीच फोन करत नाही, कारण मला ती वेळ येत नाही. कारण आपला हा समाज आहे ना, हा समाजच माझ्यासाठी बॅरिस्टर आमचा बाप होता, त्यामुळं आम्हाला बाकी गोष्टीची गरजच लागत नाही. आणि घटनेचा तज्ज्ञ आणि घटना ही आपल्या बापाने लिहिलेली असल्यामुळं आम्ही घटनेच्या मार्गाने या ठिकाणी आलेलो आहोत आणि हा आमचा सनदशील मार्गाचा आजचं निवेदन आहे. आता सगळ्या भगिनींनी सांगितलंय की अठ्ठावीस तारखेला आमच्यावर ही वेळ येऊ देऊ नये, एवढीच आमची विनंती आहे. त्या जर वेळ आणली नाही तर आम्ही पोलीस प्रशासनाचं या ठिकाणी स्वागत करू.